जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
राजापूर तालुक्यात प्रस्तावित असलेल्या जैतापूर अणुऊर्जा, नाणार रिफायनरी आणि आयलोक पोर्ट या प्रकल्पाला होत असलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत आयलोक पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड या जेटी कंपनीच्या 10 MTPA बंदर प्रकल्पाविषयी नाटे येथील प्रकल्प स्थळावर जनसुनावणीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान ही जनसुनावणी प्रचंड गदारोळात पार पडली. या जनसुनावणीवेळी जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी वारंवार म्हणणे मांडण्याची संधी देऊनही कोणीही पुढे आले नाही. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जनसुनावणीची प्रक्रिया संपन्न झाल्याचे जाहीर करत प्रक्रिया पूर्ण केली. पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी ही जनसुनावणी रद्द करावी असे पत्र जिल्हाधिकारी यांना दिले असतानाही जनसुनावणी रद्द केली नाही म्हणून त्यांच्या विरोधात हक्कभंग मांडणार असल्याचे आमदार राजन साळवी यांनी म्हटले. तर पर्यावरण मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याने सेना दिशाभूल करीत आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. तुम्हाला कोणी जुमानत नसेल तर सत्तेत कशाला राहता असा टोला स्वाभिमान तालुकाध्यक्ष हनीफ काझी यांनी लगावला. जनसुनावणीला सकाळी नाटे येथील प्रकल्प स्थळावर प्रारंभ झाला. सुरुवातीपासूनच उपस्थित जनसमुदाय या प्रकल्पाविरोधात घोषणाबाजी करत होता. या प्रकल्पाविषयी ऐकून घेण्याचे आवाहन प्रत्यक्ष जिल्हाधिकारी करत होते, मात्र त्यांचे आवाहन न ऐकताच समुदाय घोषणाबाजी करत होते. त्यानंतर ऐकून न घेतल्यास एकतर्फी अहवाल देणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी बजावले. सर्वांना बोलण्याची संधी आहे, ऐकून घ्या असे आवाहन त्यांनी केले. मात्र उपस्थित जनसमुदाय मोठ्या प्रमाणात प्रकल्पविरोधी घोषणा देत आरडाओरड करत होते. अखेर प्रकल्पाविषयी म्हणणे मांडण्यास पुन्हा संधी देऊनही कोणीही पुढे आले नसल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी पूर्ण करत असल्याचे जाहीर केले. प्रचंड घोषणाबाजी आणि गदारोळातच ही पर्यावरणीय जनसुनावणी पार पडली. तरीही प्रचंड गदारोळ आणि घोषणाबाजी सुरूच होती. यावेळी राजापूरचे आमदार राजन साळवी, आमदार हुस्नबानू खलिफे, राष्ट्रवादीचे अजित यशवंतराव, स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष हनीफ काझी, जनहित समितीचे सत्यजित चव्हाण आदींसह परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी, मच्छीमार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी राजन लाड, राजापूर.
आपलं म्हणणं मांडण्याची मी तुम्हाला अंतिम संधी देत आहे. आपण अशा प्रकारे गोंधळ केला तर मला मिनिट्समध्ये आपली भूमिका लिहिता येणार नाही, याची मी आपल्याला स्पष्टपणे जाणीव करून देत आहे. आपण अशा प्रकारे गोंधळ केला तर आपलं म्हणणं मला इतिवृत्तामध्ये लिहिता येणार नाही, मला त्याच्या संदर्भातला उल्लेख करणं अवघड होऊन जाईल. माझी आपल्याला पुन्हा एकदा अंतिम संधी देण्यात येत आहे. मी इथं सन्माननीय आमदार महोदया खलिफे मॅडम, सन्माननीय आमदार राजन साळवी साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला रिक्वेस्ट करतो की आपण आपलं म्हणणं मांडा. मी तुम्हाला आपलं म्हणणं मांडण्याची
दुःख सांगायचं आहे की माननीय पर्यावरण मंत्र्यांनी जो आता शिफारस केली ही जनसुनावणी रद्द करण्याची, त्या आदेशाला माननीय कलेक्टर साहेबांनी केराच्या टोपलीत टाकला. याच्या अगोदर सुद्धा आपण वारंवार बघतोय, ज्या वेळेला रिफायनरीचा विषय आला अध्यादेश रद्द म्हणून जाहीर सभेत सांगणारे, तर ह्या जर सत्तेत जर सेनेला जर मुख्यमंत्री ऐकत नसेल तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही सत्तेत कशासाठी राहता आणि सत्तेत राहून ही सगळी लोकांची दिशाभूल करताय आणि ती करू नये. कुठल्याही परिस्थितीत स्वाभिमान पक्ष या मच्छीमार बांधवांच्या अखेरपर्यंत पाठीशी राहणार आणि लढा देणार आणि तो लढा जिंकणार.
ही या जनतेला विश्वासात न घेता, या जनतेला कुठे विचार न करता फक्त ही जनसुनावणी त्यांना कागदावरती पूर्ण करायची होती आणि ती त्यांचा जो प्रोटोकॉल होता तो पूर्ण करण्याचा, जबरदस्ती पूर्ण करण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला. इथे जमलेल्या सर्वच लोकांनी त्याला तीव्रपणे विरोध केला. या विरोध ते असे दाखवत होते की इथे कुठलाही विरोध होत नाहीये आणि ती त्यांची भूमिका वारंवार मांडण्याचा प्रयत्न करत होता. पण मला असं वाटतं की इथल्या जनतेने जो तीव्र पहिल्या मिनिटापासून तो गेल्या 2 तास जो प्रकार इथे चालत होता त्याच्यातून 100% विरोध दर्शवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्यांना या ठिकाणी ते बंद करण्यात.
सन्मान्य राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम साहेबांनी स्पष्टपणे जिल्हाधिकाऱ्यांना सूचित केले होते.